आज आपण bombil fry करणार आहोत. तर बोंबील आणून स्वच्छ करायचे आणि होईल तेवढं पाटाखाली त्याला दाबून ठेवायचं. छान असं दाबून ठेवलं होतं. नंतर त्याला हळद मीठ लावून ठेवलं आहे अर्धा तासासाठी. आता अर्धा तास झाले होते म्हणून आपण त्याच्यात रवा आणि मीठ मिक्स करून ठेवलं होतं. ती बोंबीलला छान असं लावून घ्यायचं. तर छान व्यवस्थित असं बोंबीलला रवा चिकटला पाहिजे. तर सर्व आपण तसंच लावून घेणार आहे. जर आपल्याजवळ तांदळाचं पीठ असेल तरी थोडंसं ती लावू शकता. तर बोंबील एकदम स्वच्छ करून घ्यायचे आणि नंतर मग त्याला असं दाबून घ्यायचं एका पाटाखाली म्हणा किंवा खलबत्त्याच्या ह्याच्याखाली, म्हणजे त्याच्यात काय एक्स्ट्रा पाणी असतं ना ते निघून जातं. आणि पाणी निघाल्यामुळे बोंबील असं तेलात सोडलं का नाही म्हणजे असं फुटत नाहीत. आणि जर त्याच्यात पाणी असलं ना मग ते तेलात सोडलं की ते फटफट फटफट उडत राहतं. तर सर्व बोंबीलला आपण रवा लावून घेतलेला आहे. आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल एकदम गरम होऊ द्यायचं छान. तेल एकदम गरम झालं कीच आपण त्याच्यामध्ये बोंबील सोडायचं आहे. जर तेल गरम नसेल आणि बोंबील आपण त्याच्यात सोडले तर ते खाली चिकटतात, म्हणून छान असं गरम करून घ्यायचं. तर आता बोंबील तळायसारखं तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून जेवढे अस मावतील ना तेवढे सोडायचे, जास्त सोडायचे नाहीत. तर चार ते पाचच बसणार आहेत. असेच तुम्ही खाल्लं ना नुसती भाकरी संग चपाती संग तो तरीसुद्धा खूप छान लागतात. आणि कोरडे तर खूप खूप छान लागतात. स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता तुम्ही. तर छान एक बाजी बाजू आहे ना आधी छान भाजून घ्यायची, खमंग एकदम लाल कलर येईस्तोपर्यंत भाजायची. तोपर्यंत त्याला आपण उलटं करायचं नाही. तर छान भाजून झाले की दुसरी साईड आपण उलटी करून घ्यायची. तर आधी थोडं थोडं करून हळूहळू सोडवून घेऊ. आणि आता पावसाळ्यात एकदम फ्रेश बोंबील भेटतात. तर छान असे उलटी करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर असेच आपण बाकीचे सुद्धा बोंबील तळून घेणार आहे. तर तुम्ही तोंडी लावायला डाळ भातासोबत बोंबील तोंडीसुद्धा लावू शकता, एवढे छान लागतात. आणि बोंबलामध्ये काही काटा नसतो, त्याला अख्खा खाल्लं तरी चालतो.
तर थोडेसे चिकटल्यात म्हणून एकदम तेल गरम होऊ द्यायचं, मगच त्यात टाकायचे. तर छान भाजून घेणार आहे आणि नंतर काढून घेऊ.